धैर्यशील मोहिते पाटील घेणार राष्ट्रवादीची तुतारी, जयसिंह मोहिते पाटील. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुनश्च उमेदवारी दिल्यामुळे प्रचंड नाराज झालेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी निंबाळकर यांची उमेदवारी बदलण्यासाठी संपूर्ण मतदारसंघात गावभेटीच्या नावाखाली दबाव वाढवण्याचा प्रयत्न केला होता. पण अचानक त्यांची गावभेट थांबली होती. यातून मोहिते पाटील टोकाची भूमिका घेणार नाहीत हे जवळपास स्पष्ट झाले होते. रासपचे नेते महादेव जानकर हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत असताना जानकर हे महायुतीत दाखल झाले आहेत. मोहिते पाटील हे सुद्धा माघार घेण्याच्या मनस्थितीत असल्याचे संकेत मिळत होते. त्यामुळे भाजपच्या विरोधात माढा मतदारसंघात शरद पवार यांची रणनीती कशी राहणार याची आता उत्सुकता आहे. या मतदारसंघात शेकापचे दिवंगत ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख हे उमेदवार असतील का याबाबत स्पष्टता नाही. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. या भेटीतून माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांचे भाजपच्या विरोधातील संभाव्य बंड शमल्याचे संकेत मिळाले होते. इकडे स्वतः धैर्यशील मोहिते पाटील यांनी मतदारसंघात दररोज 10-10 गावांना भेटी देऊन अप्रत्यक्षपणे प्रचार सुरू केला होता. मात्र मोहिते पाटील हे आपण भाजपमध्येच असून लोकसभा निवडणुकीत जनमत अजमावण्यासाठी फिरत असल्याचे स्पष्टीकरण देत होते. पण आज निवडणूक राजकारणात नेहमीच किंगमेकरची भूमिका बजावणारे त्यांचे चुलते जयसिंह मोहिते पाटील यांनी आक्रमक भूमिका घेऊन खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात आपण स्वतः निवडणूक रणसंग्रामात उतरणार असल्याचे जाहीर करून धैर्यशील मोहिते पाटील यांचे परतीचे दोर कापण्याचा प्रयत्न केला.
आहे.
हां,
त्या पद्धतीनं आता माढ्यातनं उमेदवार मोहिते पाटलांना उभा करणं ही जनतेची मागणी आता यायला लागली आहे. कशा रीतीनं पुढे बघायचं?
हे आत्ताचे तुमचे विचार आहेत, पण माझे विचार 4 महिन्यापूर्वी तयार झाले होते. 4 महिन्यापूर्वीच मी आमच्या एका दुसऱ्या संस्थेच्या निवडणुकीवर जाहीर केलेलं होतं की तुम्ही उभा राहा, तुम्ही नाही उभा राहिला तर मी उभा राहणार. आणि ते निश्चितपणे झालं. आमचे नेते रणजितदादा ह्यांचा ओढा माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्यावर फार जीव आहे, त्यांना सोडायचं त्यांच्या जीवावर येत आहे. आणि इतक्या दिवस आम्ही थांबलो ते फक्त रणजितदादाच थांबलो. आणि काल रात्री आम्ही रणजितदादाला सांगितलं की तू तुझा पक्ष, तुझे जे मुख्यमंत्री घे आणि 8 तारखेपर्यंत तू आमच्या घरात यायचं नाही. घरात यायचं नाही म्हणजे राजकीयदृष्ट्या. आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की पवार साहेबांच्या बरोबर जायचं. त्याबरोबर आपण एक निश्चित आहे. आणि ह्या 8-10 दिवसामध्ये आम्ही मुद्दाम थांबलो होतो की आपल्याला जनमत काय आहे ते समजून घेतलं पाहिजे. नुसतं माळशेज तालुक्यावर काय निवडणूक लढवू शकत नाही. म्हणून करमाळा, माढा, सांगोला, त्याचप्रमाणे माण, खटाव, माळशेज तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये आमचे प्रतिनिधी गेले. धैर्यशील भैया गेला, त्याचप्रमाणे रानूदिदी गेले, संग्रामांना गेला, त्याचप्रमाणे आमच्या शीतलवय गेले. असे सगळे आमच्या घरातले सगळे मंडळी प्रत्येक तालुक्यातला मतदारसंघातला गावनागाव फिरून आले. आणि त्यावेळेस आम्हाला नागरिकांनी सांगितलं की कमळ जर चित्र मिळत असलं तरी अजिबात घेऊ नका, आपल्याला हातात घ्यायची ती तुतारीच हातात घ्यायची आहे. आणि लोकांच्या रेटामुळं आणि आणखीन सगळ्या लोकांनी आम्हाला आग्रह केला आणि नंतर भैया तयार झाला, नाही तर तो पण भैयासुद्धा तयार नव्हता. म्हणून मी तुम्हाला थांबा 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 म्हणत होतो, तेवढ्यासाठी म्हणत होतो की थांबा. भैया पण तयार नव्हता. भैया म्हणत होता की आपल्याला फडणवीस साहेबांनी एवढी मदत केली, त्यांना अडचण जाणार नको, आपण हे करायला नको. कारण हे ह्या आपल्या ह्या प्रवेशामुळं निश्चितपणे सोलापूर बारामती ह्या मतदारसंघावर परिणाम होणार आहे. सोलापूर मतदारसंघामध्ये 25% मतं ही दादांना मानणारे आहेत. मागच्या वेळेस आपण पाहिलं की ज्यावेळेस प्रतापसिंह सोलापूरमध्ये उभा राहिले त्यावेळेस BJPच्या कार्यकर्त्याने प्रतापसिंहाचं अजिबात काम केलं नाही. ते सगळं काम आमच्याच कार्यकर्त्यांनी केलं. अकलूज माळशेज तालुक्यातला एकही कार्यकर्ता असा नव्हता की घरी बसला होता, तो प्रत्येकजण सोलापूरमध्ये गेला होता. तसं त्यावेळेस जर आम्ही उभा राहायचं ठरलंच आहे तुतारीवरून, तसं आमची टीम माळशेज तालुक्यामध्ये काम करेल आणि सोलापूरमध्ये पण काम करेल की हे दोन्ही सीट आल्या पाहिजेत की जेणेकरून BJPच्या श्रेष्ठींना समजलं पाहिजे की खरी ताकद कोणाकडे आहे. आज मी जरी पडद्यामागनं काम करत असलो ह्या राजकीयदृष्ट्या तरी संघटन कसं करायचं, कुठली सोंगटी कुठं हलवायचे, कुठले सोंगटे कुठे बसवायचे, मला थोडंसं ज्ञान आहे आणि अंदाज पण चांगला आहे. आज आपण पाहिलं तर ह्याचा परिणाम ह्या 4 तालुक्यावर होणार नाही, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद गट, शरद पवारसाहेब गट आणि काँग्रेसला चांगला होणार आहे. BJPच्या सीट ह्या 28पेक्षा जास्त येणार नाही. लोकसभेच्या 28 फुटापेक्षा जास्त सीट येणार नाही. 28च्या मागं ते 28 30च्या आसपास येणार. काँग्रेसला देखील चांगलं मतदान होणार आहे. त्याला लोकांची नाराजी हे महत्त्वाचे आहे आणि ह्याला कारण आमचं उमेदवारी हे ठरणार आहे. कारण आत्तापर्यंत बघितलं आपण मागच्या 6 महिन्यामध्ये आवक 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 आवकच होते, जावक अजिबात नव्हते. आता हे जावक आम्ही सुरुवात करतोय, BJPमधून बाहेर पडायची सुरुवात आम्ही करतोय. आता मला माझ्या अंदाजाप्रमाणे मला काय एवढा मी तज्ज्ञ नाही, परंतु आधी दादाच्याबरोबर गेलेली जी राष्ट्रवादीची नेते मंडळी ते परत ही निवडणूक झाल्यानंतर परत पवारसाहेबांच्याकडे येणार आहेत. म्हणजे आधी दादांना निश्चितपणे फटका बसणार आहे आणि ह्या आमच्या उमेदवारीचा काँग्रेस आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी ह्यांना निश्चितपणे फायदा होणार आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये निवडणुकीला इच्छुक असणं हा त्या ठिकाणी वेगळा भाग आहे, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये एकदा की पार्लमेंटरी बोर्डने आणि केंद्रीय नेतृत्वाने उमेदवारी डिक्लेअर केली, त्यानंतर आमच्या इच्छेला त्या ठिकाणी काही किंमत राहत नाही. आमची इच्छा जी पार्टीची जी इच्छा आहे तीच आमची इच्छा असते आणि आम्हाला माढा लोकसभेमध्ये उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा माढा लोकसभेमध्ये नरेंद्रजी मोदी उमेदवार आहेत. माढा लोकसभेचं चिन्ह कमळ आहे आणि कमळ हाच आमचा उमेदवार आहे. त्यामुळे निश्चित मला विश्वास आहे की माढा लोकसभा पुन्हा एकदा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला कौल देईल आणि भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी आपकी बार 400 पार जे म्हणतो त्या 400 मध्ये माढ्याचा खासदार 100% भारतीय जनता पार्टीचा असेल.
धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपची साथ सोडून शरद पवारांची तुतारी हातात घेऊन लोकसभा निवडणूक लढण्याच्या तयारी असल्याचे एकंदरीत चित्र दिसत आहे. मोहिते पाटील लोकसभेच्या रिंगणात शरद पवारांची तुतारी घेऊन उतरल्यास ही निवडणूक अटीतटीची होऊ शकते. माणदेश माझा, दहिवडी.